विद्यार्थी मित्रांनो, Lalwani's School Of Mathematicsमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सेतू अभ्यासक्रम वर्ग 9वा आणि आपण आता चौकोनाचे घटक, the elements of quadrilateral याचं ऑब्झर्वेशन केलेलं आहे, व्यवस्थितपणे सोडवलेलं आहे. आणि आपल्या या युक्लिडियन जॉमेट्री, युक्लिडनं सुचवलेली भूमितीचा प्रवास पॉईंटपासून सुरू झाला होता. Point, segment, ray, line, angle, triangle, quadrilateral. बिंदू, रेषाखंड, किरण, रेषा, कोन, त्रिकोण आणि चौकोन. आणि आपल्याला आता चौकोनाच्या प्रकारांचा अभ्यास करायचा आहे. चौकोन म्हटलं की किती बाजू आल्या, किती कोन आले, how many sides to quadrilateral, how many angles to quadrilateral. आता आपल्याला आज चौकोनाचे प्रकार पाहायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पहिला बेसिक प्रकार की ज्याच्यामुळे पुढचे येणारे चार प्रकार तयार झालेले आहेत. पहिला प्रकार कोणता आहे? Parallelogram. PARALLELOGRAM, parallelogram, समांतरभुज चौकोन. आणि नावामध्येच त्याची व्याख्या आहे. चला फिगर काढा, सगळ्यात पहिले फिगर काढा. फिगर काढताना these opposite sides are congruent येतील असं पहा. क्वाड्रिलॅटरल ABCD, चौकोन ABCD, parallel समांतर, याच्यातच या क्वाड्रिलॅटरलचा अर्थ आहे. These are the parallel lines. Sanga, what is the meaning of parallel line? वहीमध्ये definition लिहा, पॅरलल लाईन. व्हिडिओ पॉज करा, डेफिनेशन लिहा. समांतर भुज, सॉरी समांतर रेषा, व्याख्या लिहा, व्हिडिओ पॉज करा. When two lines are coplanar and do not intersect each other, called as parallel line. एकाच प्रतलात असणाऱ्या व एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. हा झाला एक पेअर, आणखी दुसरा पेअर काढला समांतर रेषांचा, पॅरलल लाईनचा. आणि हे जे तयार झालं, A B intersecting point, C D, it is called as parallelogram. याला समांतरभुज चौकोन असे म्हणतात.
ज्या चौकोनाच्या सम्मुख बाजूच्या दोन्ही जोड्या समांतर असतात, समांतर. लिहा व्याख्या. ज्या चौकोनाच्या सम्मुख बाजूच्या दोन्ही जोड्या समांतर असतात त्याला समांतरभुज चौकोन असे म्हणतात. फिगर काढा, तोपर्यंत मी इंग्लिश मीडियममध्ये सांगतो. When both pairs of BOTH, both pairs of opposite sides are congruent, then that quadrilateral is called as parallelogram. आता नंबर 1, नंबर 2, नंबर 3, नंबर 4. वनची अपोजिट साईड कोणती आहे? 3. म्हणजे पहिलं काय झालं? Opposite sides are parallel. AD parallel to BC, AB parallel to DC. चला, आकृती काढली. आकृतीच्या खाली लिहा, इन क्वाड्रिलॅटरल ABCD, चौकोन ABCD मध्ये AD parallel to BC, AB parallel to DC. एक नंबर 3 नंबरला पॅरलल आहे, 2 नंबर 4 नंबरला पॅरलल आहे, 1 नंबर 3 नंबरला समांतर आहे, 2 नंबर 4 नंबरला समांतर आहे. आणि मित्रांनो, सॉरी, आणि मित्रांनो, ही झाली याची definition. Now what is the properties? गुणधर्म काय काय आहे लिहून घ्या, लिहून घ्या. Opposite sides are congruent, number 1. Marathi मीडियमचे विद्यार्थी, सम्मुख बाजू एकरूप असतात. Number 2, opposite angles are congruent, opposite angles are congruent, सम्मुख कोन एकरूप असतात. थोडं स्पीडनं लिहायचं आहे मित्रांनो. Diagonals, diagonals, diagonals bisects each other, diagonals bisects each other. कर्ण परस्परांना दुभागतात. मित्रांनो, आपल्या पुस्तकामध्ये चॅप्टर नंबर 5 क्वाड्रिलॅटरल आहे, त्याच्यामध्ये सुद्धा या प्रॉपर्टीज आहेत आणि जर काही अडचण असेल तर त्या प्रकरणात जाऊन प्रॉपर्टीज लिहिता येतील. आणि आपला ब्रिज कोर्स शिकवताना माझा हाच उद्देश आहे की नववीचा अभ्यासक्रम सुद्धा कव्हर झाला पाहिजे. आपल्याला ब्रिज कोर्स जर आपण चांगला केला तर आपला रेग्युलरचा अभ्यासक्रम अतिशय सोपा जाणार आहे. म्हणजे आपण आता फिगरमध्ये दाखवू. This is the sign of congruence. हे दोन्ही एकरूपतेचं चिन्ह आहे. हे 5 सेंटीमीटरचं, हे 5 सेंटीमीटर, हे 6 सेंटीमीटरचं, हे 6 सेंटीमीटर. हा अँगल याच्याशी कॉन्ग्रुअंट आहे, हा अँगल याच्याशी कॉन्ग्रुअंट आहे. चिन्ह आणि फिगरमध्ये दाखवा. आणि मित्रांनो, नंबर 4, मग number 4, adjacent angles are supplementary. Adjacent angles are supplementary.
Adjacent angles are supplementary. Number 4, लगतचे कोन पूरक कोन असतात, म्हणजे लगतच्या कोनाच्या मापाची बेरीज 180 अंश असते. The sum of adjacent angles is 180. म्हणजे हा जर 70 असेल तर हा 110, हा 100 असेल तर हा 80, हा 110 असेल तर हा 70, हा 110 असेल तर हा सुद्धा 70. अपोजिट अँगल कसं येईल पहा बरं. समजा हा घेतला आपण 85 किंवा 80 घ्या. ॲक्च्युअली 80 घेऊन चालणार नाही, कारण हा सुद्धा ॲक्यूट झाला. आपण याला जास्तीचा घेऊ आणि इथं घेऊ आपण 95, हा झाला 85, 95, 8 आणि 9 17, 5 5 10, 180. हा 95 तर हा 85, हा 85 तर हा 95. Opposite angles are congruent, adjacent angles are supplementary. सम्मुख कोन पूरक एकरूप असतात, लगतचे कोन पूरक असतात. मित्रांनो, हा झाला पहिला प्रकार, पहिला प्रकार. आणि याचं नाव काय आहे? पॅरलोग्राम, समांतरभुज चौकोन. याच्या प्रॉपर्टीज तुम्ही लिहिल्या. आता मी जातो रोम्बसकडं. रोम्बसची फिगर काढतो. ही होती पॅरलोग्रामची figure. Opposite sides are congruent, A B C D. आता all the sides are congruent, all the sides are congruent. It is called as rhombus. A parallelogram in which all the sides are congruent is called as rhombus. ज्या समांतरभुज चौकोनाच्या सर्व बाजू एकरूप असतात त्याला समभुज चौकोन असे म्हणतात. सम म्हणजे सारख्या, भुज म्हणजे बाजू. ज्या चौकोनाच्या चारही बाजू एकरूप आहेत त्याला म्हणतात समभुज चौकोन. आणि प्रॉपर्टीज त्याच आहेत, त्याच आहेत, फक्त इथं लिहायचं ऑल. ज्या पॅरलोग्रामच्या प्रॉपर्टीज त्याच रोम्बसच्या प्रॉपर्टीज. इथं काय लिहायचं? फक्त all. All sides are congruent, opposite angles are congruent, diagonal bisects each other, adjacent angles are supplementary, same to same properties आहेत. आणि मी म्हणून सांगितलं तुम्हाला की पॅरलोग्राम हा फार महत्वाचा आहे. पॅरलोग्राम समांतरभुज चौकोन फार महत्वाचा आहे. फक्त अपोजिटच्या ऐवजी ऑल. आणि इथं बदल होईल, bisects each other in 90 degree. इथं आणखी एक जोडावं लागेल, diagonals bisects each other in 90 degree किंवा diagonals perpendicular bisects each other. Perpendicular म्हणजे 90 degree, diagonals bisects each other in 90 degree. म्हणजे इथं अपोजिटच्या ऐवजी झालं ऑल आणि डायगोनल बायसेक्ट आहे, पण Diagonal. These are the two diagonal bisect each other in 90 degree. हा झाला सेकंड प्रकार. सम्मुख भुजाच्या ऐवजी काय लिहिणार? सर्व भुजा एकरूप असतात, सम्मुख कोन एकरूप असतात, कर्ण परस्परांना 90 अंशात दुभागतात. आणि चौथं तर आहेच, लगतचे कोन पूरक असतात, लगतचे कोन पूरक असतात. चला, आता तिसरा प्रकार, नंबर 3. पॅरलोग्राम झाला, रोम्बस झाला, आता नंबर 3 लिहा. आयत किंवा काटकोन चौकोन, आयत किंवा काटकोन चौकोन, आणि याला म्हणतात रेक्टँगल, याला म्हणतात रेक्टँगल. दुसरा प्रकार समभुज चौकोन, all the sides are congruent. आता तिसरा प्रकार आयत किंवा रेक्टँगल, इथं ऑल the sides होत्या, आता इथं ऑल the angles. काढा figure, all the angles are congruent. आपल्याकडं ट्रँगल असेल तर तिन्ही भाऊ मिळून 180, the sum of all the angles of triangle is 180 आणि क्वाड्रिलॅटरलमध्ये 360 आणि चारीही एकरूप आहे, म्हणजे प्रत्येकाला किती आले? 90 90 90 90. It is called as rectangle, आयत किंवा काटकोन चौकोन. What is the definition? A parallelogram whose all the angles are congruent is called as rectangle. ज्या समांतरभुज चौकोनाचे सर्व कोन एकरूप असतात त्याला आयत किंवा काटकोन चौकोन असे म्हणतात. मित्रांनो, व्याख्या लिहा, आकृती काढा. आता तेच पुन्हा चारीच्या चारी कोणाला लागू आहे? आयताला किंवा रेक्टँगलला. फक्त बदल कुठं होईल? इथं होईल, इथं येईल ऑल, आयतासाठी इथं येईल all. Opposite sides are congruent, okay, opposite sides are congruent. अपोजिटच्या ऐवजी ऑल अँगल्स आर कॉन्ग्रुएंट लिहा, all angles are congruent. Third, diagonal bisects each other and congruent, and congruent, and congruent. कर्ण परस्परांना दुभागतात व कर्ण एकरूप असतात, म्हणजे हा कर्ण आणि हा कर्ण हे दोन्ही डायगोनल एकरूप आहेत, कॉन्ग्रुएंट आहेत. पॅरलोग्रामच्या सर्व प्रॉपर्टी याला लागू आहे, फक्त बदल कशात झाला? अपोजिट अँगलच्या ऐवजी all angles, diagonal bisects each other तर आहे, कॉन्ग्रुएंट पण आहे. कर्ण परस्परांना दुभागतात व एकरूप असतात.
आणि मित्रांनो, किती इंटरेस्टिंग आहे पहा, सगळं पॅरलोग्रामवर आहे. पॅरलोग्रामच्या साईड इक्वल झाल्या रोम्बस, पॅरलोग्रामचे अँगल इक्वल झाले रेक्टँगल, समांतरभुज चौकोनाच्या सर्व बाजू एकरूप झाल्या समभुज चौकोन, समांतरभुज चौकोनाचे सर्व कोन एकरूप झाले आयत. आणि आता चौथा प्रकार अतिशय इंटरेस्टिंग, चौथा प्रकार लिहा. चौथा प्रकार जागा नाहीये, मी इकडे लिहितो, लिहा. Type number 4, type number 4 काय नाव आहे सांगा? स्क्वेअर. स्क्वेअर मराठीत याला म्हणतात चौरस. समांतरभुज चौकोन वर आधारित समभुज चौकोन, म्हणजे ऑल the sides, सर्व बाजू एकरूप असेल समभुज चौकोन, सर्व कोन एकरूप असेल आयत. If all the sides are congruent rhombus, all the angles are congruent rectangle, आणि all the sides and all the angles are congruent, all the sides congruent, all sides congruent, all angles congruent is called as square. सर्व बाजू एकरूप, सर्व कोन एकरूप. ज्या समांतरभुज चौकोनाचे सर्व बाजू व सर्व कोन एकरूप असतात त्याला चौरस असे म्हणतात. म्हणजे आतापर्यंत आलेले सर्व गुणधर्म चौरसाला लागू आहे. पहिला गुणधर्म all the sides are congruent, सर्व बाजू एकरूप असतात. दुसरा गुणधर्म all the angles are congruent, सर्व कोन एकरूप असतात. तिसरा गुणधर्म कर्ण परस्परांना दुभागतात, काटकोनात दुभागतात व एकरूप असतात. कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात व एकरूप असतात. याच्या सर्व प्रॉपर्टी, याच्या सर्व प्रॉपर्टी, याच्या सर्व प्रॉपर्टी कोणाला लागू आहे? स्क्वेअरला, चौरसला. All the sides are congruent, all the angles are congruent, diagonals bisects each other, perpendicular bisects each other and congruent. काटकोनात दुभागतात व एकरूप असतात. आणि शेवटचा आहे लगतचे कोन पूरक असतात, ॲडजसंट अँगल्स आर सप्लिमेंटरी. म्हणजे या प्रकारे मित्रांनो चार टाईप झाले. पहिला type parallelogram, opposite sides are congruent, opposite angles are congruent, diagonals bisect each other. दुसरा type rhombus, all the sides are congruent. Rectangle, all the angles are congruent. Square, all the sides and all the angles are congruent. पहिला प्रकार समांतरभुज चौकोन, सर्व बाजू एकरूप समभुज चौकोन, सर्व कोन एकरूप आयत, सर्व बाजू व सर्व कोन एकरूप स्क्वेअर किंवा चौरस. आणि मित्रांनो हे चार टाईप आकृतीसह व्याख्या आणि गुणधर्म लिहा, म्हणजे तुम्हाला क्वाड्रिलॅटरल नावाचं प्रकरण जे दहावीमध्ये खूप उपयुक्त आहे सोपं जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आपण काल सुद्धा चार प्रकार पाहिले होते, तेच मी रिपीट केले.
कारण की रिपिटेशन केल्यामुळं नॉलेज पक्कं होतं आणि आपल्याला क्वाड्रिलॅटरलचे चारही टाईप जर एकदा नीटपणे समजले तर त्याचा उपयोग आपल्याला दहावीला खूप खूप होणार आहे. मित्रांनो, आता आपण चौरसावर आधारित काही उदाहरणं पाहू. आपल्या ब्रिज कोर्समध्ये दिलेलं आहे. पहिलं उदाहरण लिहा. 6 सेमी बाजू असलेल्या, लिहा पहिलं उदाहरण, 6 सेमी बाजू असलेल्या चौरसाचा कर्ण काढा. चौरसाचा कर्ण काढा. इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी लिहा, तोपर्यंत फिगर काढा. मराठी माध्यमाचे विद्यार्थी स्क्वेअरची, चौरसाची. If the side of किंवा असं लिहा, find diagonal of square, find diagonal DIAGONAL, diagonal of square whose side is 6 centimetre. चला फिगर काढायची. प्रत्येक उदाहरणाला फिगर काढा. 1 2 3 4, all the sides are congruent, all the angles are congruent, diagonal bisect each other, congruent and perpendicular bisector. Diagonal congruent बी आहे, परपेंडिक्युलर पण आहे एकमेकाला आणि बायसेक्ट पण आहे. एकमेकाला दुभागतात, एकमेकाला काटकोनात दुभागतात आणि एकरूप असतात. सगळे गुणधर्म लागू आहेत चौरसाला, स्क्वेअरला. आता साईड is 6 centimetre लिहा, लिहा diagonal of square, diagonal of square, चौरसाचा कर्ण बरोबर square root of 2 into side, वर्गमुळात 2 गुणिले बाजू, वर्गमुळात 2 गुणिले 6 म्हणजे 6 वर्गमुळात 2 लिहा. Diagonal of square is equal to 6 root 2 centimetre, 6 वर्गमुळात 2 सेंटीमीटर. पक्के झाले 2 मार्क. आणि दहावीला 1 मार्काला प्रश्न नंबर 1 मध्ये असा प्रश्न 100% येतोच, 100% येतो. चला आता आपण सोडवणार आहोत स्वाध्याय. काय सोडवणार आहोत? स्वाध्याय. पण मित्रांनो, एका गावाला जायला 2-3 मार्ग असू शकतात. तसंच गणितामध्ये डिफरंट पद्धती असतात. काही काही पद्धती पुस्तकात असतात, काही गाईडात असतात, काही ट्युशनमध्ये असतात, काही शिक्षक वर्गातले देतात आणि काही काही पद्धती विद्यार्थी शोधून काढतात. आणि दहावीचे पेपर तपासताना मला हा अनुभव आहे की विद्यार्थीसुद्धा नवीन नवीन पद्धती शोधून काढतात. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण असं सुद्धा काढू शकतो. आपण त्याची चर्चा करू, तुम्ही लिहून घ्या. परीक्षेमध्ये तुम्हाला जी पद्धत सोपी वाटली, चारी बाजू कॉन्ग्रुएंट काढा, मोजून काढा, चारी अँगल 90 दाखवा. नाहीतर मग स्क्वेअर जर असा काढला तर तपासणारा समजून घेईल याचं काही खरं नाही. म्हणतो स्क्वेअर चौरस, काढतो रेक्टँगल. चला आता 1 2 3 4, हा झाला 6, हा झाला 6, हा झाला 6, हा झाला 6, हा झाला डायगोनल. नावं द्या ABCD लिहा. इन ट्रायंगल ABC, त्रिकोण ABC मध्ये, त्रिकोण ABC मध्ये मेजर ऑफ अँगल बी, मापन कोन बी बरोबर 90 अंश. कारण लिहा, कारण लिहायची सवय लावायची. Every angle of square is right angle, every angle of square is right angle or 90 degree. चौरसाचा प्रत्येक कोन काटकोन असतो किंवा चौरसाचा प्रत्येक कोन 90 अंशाचा असतो. सो म्हणून triangle 1 2 3, so triangle ABC is right, RIGHT, right angle triangle. म्हणून त्रिकोण ABC हा काटकोन त्रिकोण आहे. कोणतं थेरम लागू झालं? लिहा बाय पायथागोरस थेरम. पायथागोरसच्या प्रमेयानुसार hypo square is equal to one side square plus other side square. Me OS लिहिलं, तुम्ही पूर्ण लिहा. Other side square, hypo means AC, स्क्वेअरचा diagonal, ट्रायंगलचा hypotenuse, स्क्वेअरचा diagonal आणि ट्रायंगलचा हायपोटेनियस, म्हणजे हा ट्रायंगल AC square. पुढं B AB square plus other side BC square, 6 square plus 6 square is equal to 36 plus 36 72. Taking square root on both side, taking square root on both side, square root of 72. Because it is not a complete square number, पूर्ण वर्ग संख्या नाही. मराठी माध्यमासाठी सांगतो, कर्ण वर्ग बरोबर पहिली बाजू वर्ग अधिक दुसरी बाजू वर्ग, AC चा वर्ग. कर्ण हा चौरसाचा कर्ण हाच काटकोन त्रिकोणाचा कर्ण आहे. काटकोनासमोरील बाजूला कर्ण असे म्हणतात. AC चा वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग, 6चा वर्ग अधिक 6चा वर्ग, 36 अधिक 36 72, 72चं वर्गमूळ डायरेक्ट निघत नाही म्हणून वर्गमुळात 72. आणि आता याला असं लिहावं लागेल, फॅक्टराईज करा याला. 36 into 2, what is the square root of 36? 6, square root of 2 centimeter, and diagonal is equal to 6 root 2 centimeter. आणि म्हणून कर्णाची लांबी 6 वर्गमुळात 2 सेंटीमीटर आहे. आणि मित्रांनो आता तुम्ही ठरवायचं, सूत्र वापरायचं का पायथागोरस, डिसिजन ऑफ you, तुम्ही ठरवायचं आहे. आपण आता स्वाध्याय सोडवू, स्वाध्याय सोडवू. चला असाइनमेंट नंबर 1, असाइनमेंट नंबर 1 लिहा. Diagonal, diagonal, diagonal. Marathi माध्यमाचे विद्यार्थी, कर्ण is equal to 10 centimetre, side बाजू बरोबर किती? उदाहरण तयार करा मित्रांनो. If diagonal of square is, उदाहरण तयार करा म्हणाला, if diagonal of square is 10 centimetre, find side. चौरसाच्या कर्णाची लांबी 10 सेंटीमीटर असेल तर बाजू किती? उदाहरण तयार करा. काही आकृती काढायची नाही, आता डायरेक्ट सूत्र लिहा. Diagonal of square is equal to root 2 into side. किमती टाका. मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो. चौरसाचा कर्ण बरोबर वर्गमुळात 2 गुणिले बाजू. काय दिलेलं आहे? कर्ण, डायगोनल. डायगोनलच्या खाली लिहा 10 centimetre is equal to root 2 into side, root 2 into side. आता इथं लिहा साईड 10 सेंटीमीटर जसेच्या तसे. याला ट्रान्सफर करतो, मल्टिप्लिकेशनमध्ये होतं तर कुठं आलं? डिव्हिजनमध्ये. भागाकाराची संख्या गुणाकारात, गुणाकाराची संख्या भागाकारात. लिहून टाका. साईड बाजू बरोबर 10 भागिले वर्गमुळात 2 सेंटीमीटर. आणि मित्रांनो, वर्ग 9वीमध्ये याच्या पुढे सुद्धा एक स्टेप आहे. आपल्याला 10 भागिले वर्गमुळात 2ला आणखी पुढं कसं करता येईल, इथं पण उदाहरण संपलेलं आहे, किंवा तुम्ही याला असं पण करू शकता. आणखी वर्गमुळात 2ने भागा, वर्गमुळात 2ने गुणा. ज्याला थोडंसं गणित परफेक्ट आहे त्यांच्यासाठी. Root 2 into root 2 root 4, root 4 म्हणजेच काय? 2. Root 2 into root 2 square root of 4, square root of 4 is 2. 2 1 जा 2, 2 5 जा 10, 5 स्क्वेअर रूट 2. इथपर्यंत केलं तरी चालेल. ज्याचं मॅथ परफेक्ट पुढची स्टेप करा. चला मित्रांनो, स्वाध्यायामधला पहिला प्रश्न झालेला आहे. आता दुसरा प्रश्न लिहा. बाजू बरोबर बाजू, बाजू साईड बरोबर बाजू side equal to 8 centimetre, diagonal कर्ण बरोबर, कर्ण नाही हा, कर्ण नाही, कर्ण नाही, कर्णच, डायगोनल कर्ण बरोबर किती? तेच सूत्र देऊन टाका सूत्र. Diagonal of square is equal to root 2 into side. पुन्हा लिहितो एकदा, लिहा diagonal of square Diagonal of square is equal to root 2 into side. मित्रांनो, यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट टाकायला विसरू नका. विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं सांगा, म्हणजे मला पण थोडासा हुरूप येईल. काय दिलेलं आहे आता? Side root 2 into side. Side म्हणजे बाजू, बाजूच्या खाली बाजू लिहा 8 सेंटीमीटर, 8 √2 सेंटीमीटर लिहून टाका. Diagonal of square is equal to 8 √2 centimetre. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये सुद्धा आपण पुन्हा टाईप्स ऑफ क्वाड्रिलॅटरल पाहिले, चौकोनाचे प्रकार पाहिले, त्याच्यावर आधारित आपण स्क्वेअरवर आधारित सूत्राच्या सहाय्याने उदाहरण सोडवले. मित्रांनो, डिफरंट मेथड्स आहेत, डिफरंट पद्धती आहे. मॅथमध्ये तुम्ही जितकं विचार कराल तितकं त्याच्यामध्ये डीपनेस आहे. मित्रांनो, जाता जाता पुन्हा एकदा सांगेल की चार टाईप्स पुन्हा एकदा लिहा. 4 टाईप्स, डेफिनेशन, फिगर, प्रॉपर्टीज. दररोज लिहायचे 4 दिवस. क्वाड्रिलॅटरल म्हणजे चार टाइम्स लिहायचे, 4 टाइम्स. मित्रांनो, पुन्हा भेटूया उद्याच्या ब्रिज कोर्समध्ये. तोपर्यंत have a good day.